नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार बुधवार अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलोय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तर मित्रांनो, बाजार हा बुधवारचा सो सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. म्हणजे हा बाजार मंगळवारपासून संध्याकाळपासून चालून जातो मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांनो, आज त्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गायींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसा गेला व्यवहार आपण?
ही गाय आपली दाताला किती आहे?
दोन चार
चार दात आहे, चार दात.
दाताला ही चार दात होती. कसा व्यवहार झालेला आहे गाईचा?
एक लाख सतरा हजार रुपये व्यवहार झाला.
एक लाख सतरा हजारला व्यवहार झालेला आहे. गाभण आहे का काय?
फर्स्ट वन.
खाली व्हायला. खाली व्हायला नाही, खाली व्हायला दहा दिवस टाइम आहे अजून.
किती दिवस खाली आली का? बरोबर, असं आहे का? नाव काय आपल्याला?
मुकद्दर बाबा शेख.
बरोबर. आता आपली ही चौथी गाय खरेदी केलेली, व्यवहार पाचवी गाय खरेदी केलेली.
पाचवी आपली.
आपण यांना काय बोली केलेली मग?
सड मुक्कन मांडपडी.
बरोबर. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता गायची. गायची क्वालिटी एक नंबर आहे. पूर्ण बाजारामध्ये टॉप क्वालिटीची गाय आहे मित्रांनो आणि एक नंबर व्यवहार झालेला आहे या ठिकाणी. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. दुधाला कशी असेल दोघा टाइमला?
काहीतरी कॅपॅसिटी तीस प्लस आहे.
तीस प्लस, शंभर टक्का.
हा, गेली पाहिजे.
बरोबर. तर मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी तीस प्लस गॅरंटीची या ठिकाणी गाय आहे मित्रांनो. क्वालिटी बी एक नंबर आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. दाताला कशी येतील?
चार दात आहे विकी भाऊ.
दाताला ही चार दाते.
चार दात आहे पहिल्या.
बरोबर. क्वालिटी एक नंबर आहे ना, खतरनाक. पाहू शकता आपण या ठिकाणी मित्रांनो.
आणि आपले शेतकरी परांट्याची पाचवी खरेदी आहे.
बरोबर. आता पाचवी गाय खरेदी केलेली.
विचारा त्यांना, विचारा.
व्यवहार चांगला वाटला यांचा.
व्यवहार चांगला.
बरोबर. कशी वाटली गाय तुम्हाला?
समाधानी आहे का विचारा शेतकरी.
चांगली गाय.
चांगली गाय आहे. व्यवहार कसा यांचा?
व्यवहार लय चांगला चांगला त्यांचा.
व्यवहार चांगला आलेला आहे चॅनलच्या माध्यमातून.
आणि त्यांना विचारूनच आपण व्यवहार केलाय.
बरं, विचार तुम्हाला जी गाय आवडली ती तुम्हाला खरेदी करून दिली. असं नाही की त्यांच्या मताने खरेदी केलेली. तुम्हाला जी आवडली, पसंत झालेली, ती तुम्हाला योग्य दरामध्ये गाय खरेदी केलेली. बरोबर. मित्रांनो, गायची क्वालिटी एक नंबर आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. व्यवहार चांगला आलेला आहे. गायची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो.
ये भाऊ, विकी भाऊ, हे घ्या बरं व्यवहार करताना द्या इकडं.
पाहू शकता आपण क्वालिटी. हे पण
बाबा ठेवा.
तुमचे एक वीस, एक पंचवीस खोटे, आमचे एक पंधरा खोटे, एक लाख सतरा हजार.
बोला.
मारा.
मग द्यावच. वड, पुढं.
एक एक्कावन्न.
व्यवहार करावं लागेल बरं का? नव्वद हजार रुपये. जाय. जाय. हो शेठ, मारा. खर्च पाणी त्यांना, मारा मारा.
ये.
आवाज दे. द्या आवाज, पाऊस आला.
ये.
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
दे आवाज.
नाही, तुला माहिती आहे.
दे आवाज, आवाज दे.
द्या आवाज दे. दे रे आवाज.
ए,
हल्लू मारा, हल्लू मार, मार रे मग दाराला दे.
हळूच मार रे, लय नको मार.
आला जवळ.
शेतकरी बांधवांनी या ठिकाणी गाईचा व्यवहार झालेला आहे, एक नंबर व्यवहार केलेला आहे.
जाण दे
आता ही चौथी गाय घेतलेली शेतकरी बांधवाने, चौथी गाय खरेदी केलेली, क्वालिटीची गाय खरेदी केली आणि पवन दादा यांनी गाय खरेदी करून दिलेली. एक नंबर क्वालिटीची गाय होती मित्रांनो, पाहू शकता आपण. पवन दादा, कसा आला व्यवहार गायचा?
ये बावनला विचार.
कसा आला व्यवहार?
नव्वद हजार रुपये केला
नव्वद हजारला व्यवहार आला. शेतकऱ्याला चौथी गाय आपण खरेदी करून दिलेली आहे.
आणि दोन दातच आहे आणि पंधरा दिवस बाकी.
फक्त दोन दाती, पंधरा दिवस बाकी आता हे.
ए, वर इकडे.
आणि किती वेळ आहे तरी?
पहिलं
पाहिलं रे.
पहिला रे अजून जवान एकदम. मित्रांनो, दाताला फक्त दोन दाते, पहिला रुई, नव्वद हजाराला खरेदी केली, चौथी गाय खरेदी केलेली. मित्रांनो, व्यवहार चांगला होता, शेतकऱ्याला पण तुमचा व्यवहार आवडलेला आहे म्हणून तुमच्याकडून गाय खरेदी केलेली आहे.
आपलं समाधान समाधान झालंय का विचार.
बरोबर, व्यवस्थित गाय खरेदी केलेली आहेत. काही प्रॉब्लेम वगैरे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम आला नाही. चारी गाय आपल्याला चांगल्या खरेदी करी दिल्यात. पवन दादा यांचं नाव आणि तुम्ही या ठिकाणी आलेले होते, व्यवहार चांगला आलेला आहे या ठिकाणी.
युट्यूबच्या माध्यमातून आले ते.
बरोबर. तर शेतकरी बांधवांसाठी काय सांगता तुम्ही इथे या ठिकाणी गाय खरेदी करायचं?
आता शेतकऱ्यालाच विचारा म्हणा.
बरोबर. काय वाटतं दादा इथं
या बाबा तुम्ही बोला लागले.
तुमची काही फसवणूक वगैरे झाली का या ठिकाणी? अजिबात नाही. तुमच्या मताने काही खरेदी केलेली, तुम्हाला जी आवडली गाय त्यांनी तुम्हाला खरेदी करून दिलेली. बरोबर. व्यवहार चांगला आहे. चला, चारी गाई एकदम टॉप क्वालिटीच्या गाई निघाल्या. बरोबर. तर शेतकरी बांधवांना जर कोणाला गाई घ्यायचं असेल तर पवन दादा, आपलं नाव, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस तीस चव्वेचाळीस नव्वद शहाऐंशी झिरो पाच पंच्याहत्तर झिरो सहा पंच्याहत्तर.
हो, बरोबर. बरोबर. शेतकरी बांधवांना आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
गाय दाखव. ए, गाय वड.
एक नंबर क्वालिटीच्या गाई मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
वड ना.
गायची क्वालिटी पहा मित्रांनो.
हा.
सेट कसा गेला व्यवहार आपण?
नोट दे ना.
व्यवहार कावड्याला केला ते.
व्यवहार कसा गेलाय आपण?
या गाईचा व्यवहार आपला ब्याण्णव हजार रुपये झाला.
ब्याण्णव हजारला व्यवहार झालेला आहे. दाताला कशी होती गाय मग?
चार दात. दाताला चार दात आहे.
दाताला चार दागा.
चार दात आहे.
बरोबर.
आणि हे आपली कस्टमर आलेले.
घेणार आहे ते.
हो, द्या बाबा.
बरोबर.
बाबा पुढे या.
चार दात गाय आहे आणि आपण ही ब्याण्णव हजार रुपयाला खरेदी केलेली झालेला आहे.
दाताला चार दाते, ब्याण्णव हजारला व्यवहार झालेला आहे. दाताला चार दाते.
चार दात आणि वीस लिटर दूध
बरोबर.
पंधरा दिवसाची
काढणार, डोळे झाकून चालणार आणि डेन्मार्कचं
दुधाला दहा दहा लिटर असेल दोघा टाइमला. बरोबर.
ब्रीडची
ब्याण्णव हजार रुपये.
महाराष्ट्र.
शेतकरी बांधवांनी या ठिकाणी ब्याण्णव हजारला व्यवहार झालेला आहे. कसं वाटला भाऊ यांचा व्यवहार वगैरे?
नागेश भाऊ सांगा.
आपला व्यवहार कसा वाटला
किती कसा कसा वाटला व्यवहार तुम्हाला? व्यवहार चांगला आहे. आपल्याला तीन या ठिकाणी तीन गाई खरेदी करून दिलेले आहेत, चांगल्या भावाने खरेदी करणे, फुल गॅरंटीचे आहेत.
काम कस काय आपलं?
काम कसं यांचं आलं?
शेतकऱ्यांना काय सांगशाल बुवा?
काम एकदम भारी, काम एकदम भारी.
आमच्याबद्दल
समोरचे शेतकरी
तुम्हाला काय वाटतं यांच्याबद्दल? तुम्हाला व्यवहार कसा करून दिला यांनी?
बाबांवर बिबिंगवा.
नाव काय आपल्याला?
दासूद. कुठले आपण?
आंबी.
आंबीचेच. नाव सांगा आपल्याला.
नागेश गोरे.
नाव, पूर्ण नाव सांगा ना.
नागेश श्याम गोरे.
कसं वाटला यांचा व्यवहार?
व्यवहार चांगला.
तुम्हाला तीन गाय खरेदी करून दिल्या बाजारामध्ये, व्यवहार चांगला आलेला आहे, एक नंबर व्यवहार केलेला आहे आणि एकदम रिजनेबल भावामध्ये शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये करून दिले केले.
आणि मालकांना काही मालकांना विचारा बोली सडमुख अंगपडीला.
काय बोली केलेली आपण?
सडमुख अंगपडीची बोली आहे.
हो हो
ही पहिल्या झोप्याला वीस लिटर प्लस चालली पाहिजे.
बरोबर. दाताला हे चार दात आहे, ब्याण्णव हजाराला व्यवहार केलेला आहे आपण.
प्युअर डेन्मार्कचा तिला सिमेंट बी डेन्मार्कच भरलेलं आहे.
ब्याण्णव हजार रुपये व्यवहार झालेला आहे.
बरोबर. व्यवहार वगैरे चांगला आलेला आहे. व्यवहार यांचा एकदम एक नंबर व्यवहार केलेला आहे.
काय जा वडा बरं इकडे.
गाय क्वालिटी पाहू शकता आपण मित्रांनो.
काही वाडा पुढं वाडा.
हे पहा, गायची क्वालिटी एक नंबर आहे. दाताला फक्त चार दात आहे पहिले दाताला मित्रांनो. दुधाला दो- दोघा टाइमला दहा दहा लिटर देणार आहे. एक नंबर व्यवहार आहे. ज्या पंधरा दिवसाची कच्ची शेतकरी बांधवांना, जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या क्वालिटीच्या दुधाच्या गाई घ्यायचं असेल तर आमचे पवन दादा यांच्याशी नक्की संपर्क साधा. आज बा एक नंबर क्वालिटीच्या गाई या ठिकाणी खरेदी करून दिलेल्या आहे मित्रांनो.
ऑर्डर क्वालिटी दाखवा.
पाहू शकता आपण या ठिकाणी एकदम टॉप क्वालिटी बाजारामध्ये एक नंबर गाई खरेदी केलेले आहेत.
वडा.
पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर आणि टॉप क्वालिटी एक नंबर पाहू शकता आपण.
एक्केचाळीस चौऱ्याऐंशी चालू.
तर मित्रांनो या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. या ठिकाणी एक नंबर व्यवहार झालेला आहे. पवन दादा आणि त्यांचे मोठे भाऊ त्यांनी हा व्यवहार केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी या गाईचा व्यवहार झालेला आहे. पवन दादा नमस्कार.
नमस्कार.
कसा केला व्यवहार आपण?
नमस्कार नमस्कार. एक लाख नऊ हजार रुपये दिले.
एक लाख नऊ हजारला व्यवहार झालेला आहे. गाभण आहे काही? किती दिवसाची?
गाभाने गाभाने एक दहा पंधरा दिवस बाकी आहे अजून.
दहा बारा दिवस बाकी आता हे.
हा, आठ दिवसाच्या आत बाहेर खाली होईल ट्रान्सफर.
हा. बरोबर. किती वेळ आला येते?
ही पहिल्या वेताला सहा जाते.
पहिल्या वेत आलाय. दाताला हे सहा दात आहेत.
हा हो, एक
घेणार तुम्ही ना? कसा वाटला व्यवहार वगैरे? दुसरी गाय घेतलेली आता. व्यवहार चांगला आलेला आहे. एक नंबर आहे दिलेली मित्रांनो. मिनिमम इथं दूध कसं असेल दोघा टाइमला?
मिनिमम त्यांच्या आता चाऱ्यावर महत्वाचं आहे. चारा जर व्यवस्थित भेटला तर पहिल्या वेताला तीस लिटर दूध निघायला पाहिजे.
आरामात देणार आहे. दोघा टाइमला पंधरा पंधरा देईल.
आरामात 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 आरामात.
दाताला ही सहा दात आहे पहिल्या वेताची.
सहा दहा ते पहिल्याच वेतात.
बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.
त्यांनी कसं आपल्याला तीस प्लसची सांगितलेली आहे, पण माझ्या अंदाजाने की एका टायमाला तेरा चौदाच्या प्लस चालायलाच पाहिजे.
एका टाइमला देईल, मग दोघा टाइमला म्हणजे पंचवीस एक लिटर, पंचवीस सव्वीस सत्तावीस दिल, आरामात दिली.
हो, शंभर टक्के. सत्तावीस अठ्ठावीस. हो.
बरोबर. क्वालिटी एक नंबर होती मित्रांनो गायची. या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.
एबीएसचं सिमेंट हे बघा.
पाहू शकता
प्युअर हे बी एच ब्रीडचं आहे.
ऑर्डर क्वालिटी दाखवा, ऑर्डर क्वालिटी बघा.
एक नंबर. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एकदम शांत गाय.
ऑर्डर क्वालिटी ओरिजिनल म्हणतात त्याला.
अजून कच्ची बघा. माझ्या अंदाजाने नाही दहा बारा दिवसाची
दहा बारा दिवस घेणार आता हे.
ओरिजिनल ब्रीड एबीएस ब्रीड एबीएस.
दाखवा बरं, वडून दाखवा.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पहा.
ए वर पुढे दादा थोडी पावतो
इकडे वडा शेट.
दहा बारा दिवस घेणार आहे.
इकडे खाली वर माती पाठीमागे
पूर्ण गॅरंटी, पूर्ण त्यांना पूर्ण गॅरंटी दिलेली.
हे पहा मित्रांनो, पूर्ण गॅरंटी देणार आहे आपल्याला. व्यवहार बी चांगला आहे.
सडाची आणि अंगाची बोलीत राहते त्यामध्ये.
थोडा अंगाची बोली असणार का?
वडा इकडे.
बरोबर. क्वालिटी बी एक नंबर आहे मित्रांनो. व्यवहार पण चांगला आलेला आहे या ठिकाणी.
ते बांधू ना.
शेतकरीच्या मताप्रमाणे या ठिकाणी गाई घेतलेल्या आहेत. एका नंबर व्यवहार केला आहे मित्रांनो. व्यवहार पण चांगला होतात. आता आठ दहा दिवसाची जनेल मित्रांनो ही. दाताला ही सहा ते पहिल्या वेताची एक नंबर क्वालिटी. दुधाला कमीत कमी पंचवीस सत्तावीस लिटर देणार आहे मित्रांनो. एक नंबर व्यवहार यांचा. जर कोणाला काही खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो.
बांधा.